ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. आध्यात्मिक सत्संगाच्या स्वरूपात युवा जागृती होऊन युवक व्यसनमुक्त होतो. हाच युवा परिवाराचा जागृत मुख्य घटक तर असतोच, पण सोबत तो सर्व गुण संपन्न सुद्धा होतो. आणि अशाच युवकांना जागृत करण्यासाठी संतांचा आधार, सद्गुरूंचा आधार हा जीवनात असावा लागतो. संतांच्या विचारसरणीला धरून जीवनाचा उद्देश हा नेहमी सफल होत असतो. त्यामुळे युवकांमध्ये आध्यात्मिक सत्संगातून जागृती होणे अत्यंत गरजेचे आहे, असे मत संत निरंकारी मंडळ चेंबूर मुंबईचे युवा प्रचारक पंडित संजयजी जाधव यांनी व्यक्त केले. राळेगाव तालुक्यातील सावंगी येथे आयोजित आध्यात्मिक सत्संग सोहळ्यात ते बोलत होते. मानवी जीवनाच्या कल्याणासाठी संतांचे विचार किती गरजेचे आहेत याचे उदाहरण देताना ते पुढे म्हणाले की वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे आध्यात्मिक गुरु पूजनीय आडकोजी महाराज तथा जगद्गुरु तुकारामजी महाराज यांचे आध्यात्मिक गुरु पूजनीय बाबा चैतन्य यांचा विचारांचा आधार घेत जीवनशैली जगायला शिकलो तर मानवी जीवनाचे नक्कीच सार्थकी लागते. या सर्व संतांनी आपल्या आध्यात्मिक विचाराने लोकांना आध्यात्मिकतेशी जोडते केले, असेही ते म्हणाले. यावेळी संत निरंकारी मंडळ राळेगावचे प्रमुख बजरंगी धोटे यांनी सुद्धा मोलाचे मार्गदर्शन केले. सदर सोहळा हा संत निरंकारी मंडळ चेंबूर मुंबई चे युवा प्रचारक पंडित संजयजी जाधव यांच्या उपस्थितीत पार पडला. या आध्यात्मिक सोहळ्याला शेकडोंच्या संख्येने युवा, वयोवृद्ध आणि महिला उपस्थित होत्या. परिसरातील अनेक गावातील लोकांनी या आध्यात्मिक सत्संगाचा आनंद घेतला. गजानन झाडे, ULAT TAPASANI news, Ralegaon.
खुदा भी नहीं मिलता. हे ध्यान में रखना. आपण कितीही धार्मिक ग्रंथ वाचा, त्यामध्ये लिहिलेलं आहे साधसंगजी की देव जो आहे तो साधसंगजी सद्गुरूच्या चरणाशी समर्पित झाल्यानंतरच मिळतं. आणि देवाची मर्यादा साधसंगजी प्रभू रामचंद्राच्या काळामध्ये घडलेली आहे. आम्ही म्हणतो साधसंगजी श्रद्धा असावी, अंधश्रद्धा नसावी, परंतु आम्हाला श्रद्धा बी कळत नाही आणि अंधश्रद्धा बी कळत नाही, त्याच्यामुळे वांदेच वांदे आहे. तर साधसंगजी ज्यावेळेस साधसंगजी प्रभू रामचंद्र आणि साधसंगजी रावणाच्या दरबारात.